नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज दुपारी 3 वाजता न्यू चित्र टॉकीज वाई येथे बघितला देवरा हा साऊथचा चित्रपट. सिनेमा अतिशय चांगला आहे. सिनेमाला वेग भरपूर आहे, कुठेही रेंगाळत नाही, कुठेही कंटाळा येत नाही. स्टोरीसुद्धा चांगली आहे. स्टोरी एका सिनेमाशी मिळती जुळती आहे, पण तरी चांगली आहे. मिळती जुळती म्हणजे शेवटचा थोडासा भाग मिळता जुळता आहे. सिनेमाच्या शेवटला एक ट्विस्ट आहे अनपेक्षित. डबल रोलबद्दल आहे तो, म्हणजे ज्युनियर NTRच्या डबल रोलबद्दल. आणि दुसरं म्हणजे एक प्रश्नसुद्धा आहे, बाहुबलीसारखा थोडासा प्रश्न आहे की हे असं का झालं ना, असं का केलं, त्याचं उत्तर तर मिळालंच पाहिजे. त्यामुळे दुसरा भाग बघितलाच पाहिजे. सिनेमा अतिशय चांगला आहे, पण शेवट जरा चटका लावतो. सिनेमात श्रीदेवीची मुलगी जान्हवी कपूर आहे, ज्युनियर NT आहे, चित्रा राय ही, सैफ अली खान विलनच्या भूमिकेत, श्रुती मराठे आहे देवराच्या पत्नीच्या भूमिकेत, परत टॉम चाको हा नेहमीचा चेहरा आहे, नेहमी दिसतो. हा मुरली शर्मा एक नेहमीचा आहे, आणि अभिमन्यू सिंग एक आहे, श्रीकांत एक आहे नेहमीचा. ही काय नाही, ही यात कसं दाखवलं गोष्ट. आणि हा आपला नेहमीचा प्रकाश राज पण आहे. आणि दुसरं म्हणजे बॉलिवूडच्या जुन्या म्हणजे मिथुन चक्रवर्तीच्या हिरोईनी राहिलेल्या ही रामेश्वरी एक आहे, तिचा एक छोटा रोल आहे, छोटा असला तरी महत्त्वाचा आहे. आणि झरीना वहाब एक आहे, म्हणजे मिथुन बरोबर टॅक्सी चोरमध्ये झरीना वहाब होती, अजून एक सितारामध्ये होती, मेरा रक्षीमध्ये रामेश्वरी होती मिथुन बरोबर. ह्या दोघींना बघितलं बरं वाटलं, म्हणलं हाय काहीतरी कामं करतायत बाबा, निदान इतका काळ लोटला आहे, कामं मिळत आहेत, हे आनंद. साऊथमध्ये का असताना पण कामं मिळतात, ही आनंदाची गोष्ट आहे. जान्हवी कपूर दिसली चांगली, एकदम ग्लॅमरस, आणि श्रुती मराठे ती पण चांगली दिसली. कामं चांगलीच आहेत सगळ्यांची. एक समुद्री लुटेऱ्यांवर आधारित हा सिनेमा आहे, लुटेरे किंवा असं म्हणा. आणि नंतर थोडा बदल दाखवला आहे. तर नागेश्वरराव काहीतरी एक सिनेमा होता लुटीवर, पण त्याच्यापेक्षा हा चांगला आहे स्टोरी आणि सगळ्यालाच. आणि दुसरा पार्ट कधी येतोय मला मोठं हे लागलं आहे उत्सुकता.
साऊथचा सिनेमा असून विशेष म्हणजे कळकट मळकट काय नाही, थोडंसं अगदी थोड्या प्रमाणात आहे, पण अगदी मळकट असं कळकट मळकट कपडे आणि ते सगळं वातावरण असं काय दाखवलेलं नाही. म्हणजे गरीब माणसं दाखवलीत तरी पण अगदी चमकदार पण नाही आणि अगदी कळकट मळकट पण नाही, त्यामुळे चांगलं वाटतं बघायला. लोकेशन चांगली आहेत, लोकेशन समुद्रकाठ वगैरे अगदी म्हणजे इथला कुठला असं ओळखीचा पाहण्यातला वाटत नाही. म्हणजे कसं रत्नागिरी म्हणा, अलिबाग हे ते मी बघितलेलं आहे, त्यामुळे तिथला कुठला नाही, लांबचा आहे कुठला तरी, पण चांगला दाखवला. आणि एक आहे मध्येच एक गाण्यात सीन दाखवला आहे, ते परदेशातला बीच दाखवला आहे. लोकेशन चांगलं आहे, डोळ्याला सुद्धा सुखावं आहे. आणि दुसरे एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय की अंधारातले सीन असले तरी अंधार दिसत नाही. कारण एक बरं केलं, अंधारात तिथं कुठला रात्रीचा सीन घेतला की तिथं अशा मशाली पेटलेल्या दाखवल्यात, त्यामुळं काय आपल्याला चेहरे दिसतात नीट, त्यामुळे चेहरे दिसतात. नाही तर अंधारात असं बघायला लागायचं साऊथमध्ये कुठला पिक्चर असलं की अरे हा आहे, हा कोण आहे, हा कोण आहे असं काय नाही. कारण जेव्हा जेव्हा रात्र आहे तेव्हा तेव्हा मशाली किंवा काय ना काय आहेच, चेहऱ्यावर तर प्रकाश पाडलेलाच आहे, ते बरं केलं म्हणावं म्हटलं एकदा. आणि दुसरं म्हणजे काय, बॅकग्राऊंड म्युझिक चांगलं आहे, पण एकदा का दोनदा मात्र असं झालं ते बॅकग्राऊंड म्युझिकमुळे संवाद ऐकू येत नाही, तेवढं ते अगदी असं कान देऊन ऐकायला लागतंय, तेवढं मात्र जरासं हे करायला पाहिजे होतं त्यांनी. बाकी अतिशय चांगला चित्रपट आहे, जरूर बघा जरूर. हा पार्ट आणि दुसरा पार्ट तर बघायलाच पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.